भरत गोटे, भरत गोटे या भाविक भक्ताचं मंदिर परिसरामध्ये मोबाईल हरवलेला आहे. कोणाला मिळाल्यास माहिती केंद्राशी संपर्क साधा. बालाजी गंगाबाटे, राहणार कुरुळा.
रामकृष्ण हरी. निमसोड ते पंढरपूर आषाढी पायवारी सोहळा सर्वसाधारणपणे 100 वर्षापेक्षा जास्त परंपरा असलेला आहे निमसोड ते पंढरपूर. निमसोडमधून हा दिंडी सोहळा 29 तारखेला रविवारी निघाला. काल इथं 4 तारीख, 5 तारीख, 4 तारखेला वारकरीवर मुक्कामाला आला. 5 तारखेला सकाळी आम्ही सर्व वारकरी पंढरपूरमध्ये मठावर पोहोचलो. नेहमीपेक्षा यावर्षी वारकऱ्यांची गर्दी जादा आहे. वारकऱ्यांना सुविधा पुरवण्याचा आमचं मंडळ प्रयत्न करतं आहे. जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
रामकृष्ण हरी. मी श्री बाळासाहेब दिनकर जाधव मुरडार. की संत गाडगेनाथ महाराज पालखी सोहळा निमसोड या दिंडीत मी 25 वर्ष सतत प्रवास वारी करतो आहे. या वारीत आम्ही पळसगाव मुक्काम, आकाशवाडी मुक्काम, कुकडोळ मुक्काम, म्हसवड मुक्काम, कुसळेवाडी मुक्काम आणि वाखरी मुक्काम, सर्व पालखी माऊलीच्या, तुकाराम महाराजा सर्व विसावत्यात इथे आमची पण पालखी विसावती. नंतर आमचा दुसऱ्या दिवशी प्रवास करून आम्ही इथे पंढरपूर मुक्कामी प्रवास करत असतो. वारीत आनंद छान मिळतो. सर्वांना सुख समृद्धी लाभो हीच आषाढ वारीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
मनोज मंगरोळे, निमसोडवरून आलोय. आम्ही या कोळी ते पंढरपूर आणि निमसोड ते पंढरपूर अशी आमची दिंडी असते. गेले 7 दिवस आमचा इतका मस्त प्रवास झाला. मागच्या वर्षी 200 लोक होती, यावर्षी निमसोडमधून 400 ते 500 लोकांचा यात सहभाग झालेला आहे. आमचे दैवत कैलासवासी मुरलीधर गोपीनाथ भादुले यांचे प्रेरणेतून श्री तुकाराम मुरलीधर भादुले यांच्या माध्यमातून आम्ही सर्व मित्रमंडळी या कार्यक्रमाचे नियोजन करतो आणि निमसोडच्या लोकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. यावर्षी भरपूर लोक आलेले आहेत. ही आषाढी वारी आणि महाशिवरात्रीची वाल्मिकीची वारी अशा दोन वाऱ्यांचं आम्ही संपूर्ण अगदी नियोजन करतो आणि लोकांचा इतका सहभाग आता आहे की भरपूर लोक अगदी उत्स्फूर्तपणे त्यात सहभागी होतात. कुठल्याही प्रकारचं काहीही अडचण येत नाही, कुठला काही गोंधळ नसतो. अतिशय शिस्त पद्धतीने हा दिंडीचा सोहळा आम्ही अगदी व्यवस्थितपणे पार पाडतो. असंच परमेश्वरानं, पांडुरंगानं आम्हाला बळ द्यावं, ताकद द्यावी, एवढीच पांडुरंग चरणी कृपा व्हावी एवढीच मी इच्छा करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बोला.
ही जी परंपरा आहे ती पूर्वजांनी दिलेला एक वारसा आहे. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथी चालू जाता न पडे गुंता कुठे ते. या उक्तीप्रमाणे आम्ही आमच्या घरून हलतो, संसाराचा विसर पडावा, नामस्मरण घडावं, भगवंताचं दर्शन हे संतांच्या चरणातच आहे. आणि हीच परंपरा, जसं संत परंपरा म्हणते की नामस्मरण घडो, संत समागम, वावगाची भ्रमण तो देवा, ह्या उक्तीप्रमाणेच आम्ही या दिंडीत येतो आणि आपल्या प्रपंचातही सुधारणा व्हावी आणि नामस्मरणही घडावं, उर्वरित आयुष्य भगवंताच्या नामस्मरणात जावं एवढीच अपेक्षा असून आम्ही या दिंडीत येतो. आणि आमच्याबरोबर येणारा सगळ्यांना हा सुमार्ग सापडावा, प्रपंच करत असताना व्यवस्थितपणानं तो प्रपंच व्हावा, मार्गदर्शन चांगलं प्रपंचातही भेटावं, ही एवढीच कामना आम्ही करून येत असतो. आणि भगवंताचं दर्शन हे संतांच्या चरणातच घडतं. ही संतांनी दिलेली उक्ती आहे आणि त्या उक्तीचाच आम्ही अंगीकार करून दिंडीला येत असतो.
रामकृष्ण.
माझा हा पहिलाच दिंडी सोहळा आहे. मी प्रत्येक वेळी असा अनुभवत होतो की वारीला लोक जातात, तिथं त्यांची राहायची सोय कशी होत असेल, त्यांची जेवणाची, नंतर चालत जात असताना त्यांच्या पायाला जर त्रास होत असेल तर त्या त्रास झाल्यावर ते दुसऱ्या दिवशी चालू शकतात का, हे सर्व अनुभव मला घ्यायचे होते. मी फक्त अनुभव घेण्यासाठी घरात न सांगता ज्या दिवशी निघणार आहे त्या दिवशी सकाळी 8 वाजता घरात सांगितलं की मी वारीला जाणार आहे. मी घरात सकाळी 9 वाजता उठणारा, वारीत आल्यानंतर पहाटेच्या 3 वाजता उठायला लागलो, लवकर आंघोळ करायला लागलो, हरिनामात जायला लागलो, सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतला. त्यात मला असं सांगावंसं वाटतंय की ज्यांचं आमचं वय 21 आणि ज्यांचं वय 85 आहे ते आमच्यापेक्षा तरातरा चालत होत्या. म्हणजे भगवंत पांडुरंगाने साक्षात त्यांना स्वतः ते घेऊन जातात की काय, अशी अवस्था त्यांची होती. ह्या आमच्या दिंडीमध्ये काही व्यक्ती आजारी होत्या, मग कुणाला दम्याचा त्रास होता, कुणाला पायात. एक भक्त असा होता की त्याचं ऑपरेशन करायचं होतं, पण त्याची इच्छा होती की मी भगवंत पांडुरंगाच्या चरणी गेलो पाहिजे आणि त्यानंतर माझं ऑपरेशन झालं पाहिजे. तो तसंच त्या भगवंताच्या चरणी आपला पाय लंगडत लंगडत चाललेला. अशा पद्धतीनं मला खरंच सर्व भक्तांना सांगायचं आहे, बाहेर तुम्ही गोवा, कोकण, महाबळेश्वर अशा ठिकाणी फिरण्यापेक्षा एक वेळ नक्कीच या आषाढी एकादशीला पायी दिंडीमध्ये तुम्ही या. तुम्हाला सर्व जे काही सुख, समाधान, आनंद सर्व गोष्टी या वारीमध्ये भेटतील, एवढंच सांगतो. आणि या आषाढी एकादशीच्या सर्व माऊलींना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी. सर्व माऊली भक्तांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. नाव सांग. माझं नाव मनीषा राजेंद्र कुमार पवार. मी पलूसवरून आलेली आहे. वारीचा अनुभव असा की वारीमध्ये चालताना देवासारखी माणसं भेटतात, पावलोपावली मदत करतात. काही जरी झालं तरी, कुठलीही अडचण आली तरी ती सोडवतात. म्हणजे प्रत्येक माणसांमध्ये आपल्याला विठ्ठलच भेटतो. आपल्याला कुठेही काश्मीरला ह्याला जायची गरज नाही. आषाढी वारीचा सोहळाच हे आपल्यासाठी काश्मीर आहे. हा माझा खूप मोठा अनुभव आहे. रामकृष्ण हरी.
माझं नाव नीता हाके. मी कुंडलहून आली आहे. माझी ही पहिलीच वारी आहे. वारीचा अनुभव असा की ऐकलं होतं वारीबद्दल आत्तापर्यंत, पण अनुभव हा पहिल्यांदाच घेतला आणि मला सांगावंसं वाटते की प्रत्येक व्यक्तीनं हा अनुभव घेतला पाहिजे. माझ्या या वारीत 10 वर्षाच्या मुलापासून 60-70 वर्षाच्या वृद्ध लोकांपासून सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून वयाचा कुठलाही न विचार करता सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलेला आहे. हाच माझा अनुभव आहे.
रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या वारीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव सुमन बाळासो मोरे, निमसोडवरून आले. या वारीत मी 10 वर्ष झालं वारी करते. 10 वर्षात मला कुठलाही अनुभव म्हणजे असा चांगलाच अनुभव आलेला आहे. वारीकडे ठेच जरी लागली तरी सुद्धा माणसं आपल्या सहाय्याला उभी राहतात आणि काही जरी अडचण आली तरी या लोकांना सांगितलं बाकीच्या की मुलं सुद्धा कशाचाही हे करत नाही की म्हाताऱ्या माणसांना सांभाळून येतात किंवा मागं जरी राहिलं तरी पण मागं माणसं थांबून ते आपल्याला मुलं सुद्धा सेवा करतात लहान म्हाताऱ्या माणसांचा. किंवा ठेच लागली ना तर पडलं काय झालं तरी आजारी जरी झालं तरी दवाखान्यात घेऊन जातात आणि औषध गोळ्याही देऊन सगळे आपल्याला जिथल्या तिथं वारीत आणून पोचवतात. हा माझा 10 वर्षाचा अनुभव आहे.
माझा अनुभव, माझ्या घरात मला ही लोक घेऊन, माझ्या घरातून मला ही लोक माझी निमसोडची घेऊन येतात. मला तांदळवाडी किंवा सुळेवाडी कुठली बी गोष्ट लागली तर मला चहाच्या कपापासून माझी ही लोक काळजी करतात आणि मला ती वेळेत देतात. मी आजारी असती, मला सांभाळून येतात, सांभाळून आणतात. माझ्या घरचे सुद्धा लोक एवढी काळजी करत नाहीत, एवढे ही तिघे चौघे माझी काळजी घेतात. मी घरी एकटी असली तरी काळजी घेतात. रामकृष्ण.
रक्षंदा जाधव या MCA झालेले आहेत आणि ते आपले मनोगत इथे व्यक्त करतील.
नमस्कार सगळ्यांना, आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. मी एक छोटेसे काही शब्द लिहिले. ही माझी तिसरी वारी आहे. पांडुरंगाची पंढरी फक्त ऐकून नव्हे तर तिथे जाऊन बघावी. जी मी सुद्धा खूप वर्षांपासून फक्त ऐकून होते तीच पंढरी मी आज खूप जवळून अनुभवली आहे. आणि हे मन, हा देह पांडुरंगाच्या नामात तल्लीन होऊन धन्य झालाय. खूप वर्षांपासून ही इच्छा या वर्षी पूर्ण झाली, कारण विठू माऊलीने दर्शनाला बोलावलं होतं. वारकऱ्यांच्या धावपळीतली पंढरी कायम आठवणीत राहील. जिकडे बघावं तिकडे लहान मुलांपासून ते आजीबाबांपर्यंत हे असे सगळ्या वयाची माणसं आणि प्रत्येकाच्या मुखात विठोबा रखुमाईचा नामघोष, ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा जयघोष ऐकायला येतो. हे सगळं बघून मन आपसुकच भरून आलं आणि विचार आला, हे सुख कितीही पैसे दिले किंवा कितीही काहीही केलं तरी विकत मिळणार नाही. जीवनात खरंच एकदा तरी हा अनुभव घ्यायला पाहिजे. हे सगळंच माझ्यासाठी खूप अद्भुत होतं. माझ्या छत्रपतींनी सुरू ठेवलेली ही वारी आजही प्रत्येक जण मनापासून जपतोय. ही संस्कृती जपण्याचा प्रयत्न आजच्या पिढीनेही करायला हवा. 8-10 दिवसांची वारी केली, पण आयुष्यभरासाठी पुरेल इतकं प्रेम आणि आपुलकीची माणसं मला या वारीत भेटली. आणि खरं तर याच्यातच मला विठोबा रखुमाईचं दर्शन झालं. दोन गोष्टींचं अगदीच विशेष वाटलं, ते म्हणजे खूप वयस्कर असणारे आजीबाबा सुद्धा इतका मोठा पायी प्रवास करून पांडुरंगाला भेटायला दरवर्षी जातात. आणि दुसरं असं, प्रत्येक जण वेगवेगळ्या घरातून आलेला, कोणत्याही जातीचा पंथाचा माणूस, पण जराही कोणाचे भांडण नाही आणि सगळे एकमेकांची काळजी घेतात. सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे संध्याकाळचा नित्यनियम असणारा हरिपाठ. हरिपाठात तल्लीन होऊन हा देह पांडुरंगाच्या नामात रंगून जायचा. आपण चांगलं वाईट यात खूप अडकतो आणि उगाचच वेळ वाया घालवतो. त्यापेक्षा आपल्याकडून काही चांगलं कर्म घडेल यासाठी प्रयत्न करणार हे मी ठरवलंय.
तसं तर मी स्वतःला खूप नशीबवान समजते, नव्हे तर आहेच, कारण अशा आईवडिलांच्या पोटी जन्म लाभला ज्यांनी कधीच कोणती गोष्ट करायला नाही म्हणाले नाही आणि त्यांनी विश्वासाने पांडुरंगाकडे दर्शनाला पाठवलं आणि मावशी काका सुद्धा प्रेमाने सोबत घेऊन आले. या माझ्या घरातल्या विठू रखुमाईला माझा प्रथम नमस्कार. यांच्यामुळे आज माझ्याकडून वारी घडली, पांडुरंगाने घडवली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर आपण पायाने चालतो तो प्रवास असतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि विठू माऊलीच्या नामात भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. कीर्तनात सांगितलेलं काहीतरी पुण्य आहे तुमच्या आई वडिलांचं, तुमच्या आजी आजोबांचं, की तुमच्याकडून वारी घडली. खरंच वाटलं ते, कारण घरी उशिरा उठणारी मी पहाटे उठून आवरून दिवसभर चालूनही अजिबात थकत नव्हते, कारण पांडुरंगाची ओढ लागली होती. तसं तर एक महिना आधीपासूनच मला वारीचे वेध लागले होते. संभाजीनगरहून प्रवास सुरू झाला आणि पंढरपूरपर्यंत कधी येऊन पोहोचले हे समजलंच नाही.
माझं नाव मंगल अमृत लोहार. मी सध्या निमसोडची रहिवासी. 40 वर्षाचा अनुभव माझा आहे. तुकाराम शेठ बादुले, प्रकाश माने, मनोज मंगरुळे ही दिंडी चालक आहेत. जवळजवळ एक 300 माणसाची दिंडी व्यवस्थित आणणं, माघारी त्यांच्या घरी पोच करणं, ही व्यवस्थित ते काम करतात. 40 वर्षाचा माझा अनुभव. भजन, कीर्तन, वाल्मिकीची दिंडी, पठार खोऱ्यावरून चालणं म्हणा, सांभाळून माणसं नेणं म्हणा, महिला पुरुष ही व्यवस्थित अत्यंत रीतीचे पार पाडतात. त्याबद्दल मी त्यांची मनापासून आभारी आहे.
माऊली, आम्हा सगळ्या लोकांना असं विचारायचं आहे की आमच्यासारखी नवीन पिढी जर दिंडीमध्ये यायचं असेल तर त्यांनी नक्कीच आलं पाहिजे.
नक्कीच आलं पाहिजे, त्याचा आनंद लुटला पाहिजे.
त्यासाठी काय काय घ्यावं लागेल, काय करावं लागेल, त्याचा खर्च काय असतो का?
त्यासाठी खर्च काही सुद्धा नाही, 1 रुपयाचा खर्च नाही. आज तुम्ही तुमच्या ह्यानं स्वखुशीनं दिलं तरच घ्यायचं आहे, नाहीतर तुम्हाला आग्रह नाही कोणाला.
त्यांच्या राहण्याची जेवणाची व्यवस्था दिंडीमध्ये होते का?
दिंडीमध्ये स्वतः मालक करतो. तुकाराम बादुले, मनोज मंगरुळे, प्रकाश शेठ ही लोक दिंडीची चालक आहेत आणि सगळी व्यवस्था तीच लोक करतात.
3 वर्ष झालं ही वारी करते. वाखरीवर येते मी आणि वाखरीवरून चालत चालत पंढरपुरात बायकांच्या बरोबर येते. ह्या वारीच्या वेळेला 3 वर्षात मला असा अनुभव आला की ज्या ज्या वेळेला मी चालत येते त्यावेळेला नवीन जरी असलं तरी इथल्या त्या जुन्या महिला आहेत, म्हाताऱ्या असो, तरुण असो, मुली असो, त्या सर्व मला सांभाळून घेत आहेत आणि व्यवस्थितरित्या आम्ही मठामध्ये परत दर्शन घेऊन येतो. आणि मठामध्ये आल्यानंतर कोणत्याही गोष्टीची इथं कुणालाच काही कमतरता भासलेली नाही आजपर्यंत. आणि चालक मंडळी तर स्वतःचं घरदार विसरून आम्हा सर्व वारकऱ्यांसाठी एवढे झटतात की जेवढे ते आमच्या घरचे सुद्धा आम्हाला झटणार नाही. आणि मी सर्व माऊली भक्तांच्या वतीनं त्यांचे आभार मानते.
माझी पहिलीच वारी आहे. माझी आई 40 वर्ष झालं वारी करते. वारीत तिची एवढी काळजी सगळे लोक घेतात. मला त्यांचे आभार मानायचे.
मी ह्याच्या आधी वाखरीवर येत होते. वाखरीत येता येता मला वाटलं कसं की वारीच करायची. 3 वाऱ्या केल्या मी. त्याच्यानंतर एक वर्ष मी आजारी पडली, तरी पण मला पांडुरंगांना सगळ्याच्या कृपेनं इथं वर आणली. सगळ्यांचं मी आभार आहे.
राहणार जांभुळणी. माझी पहिलीच वेळ आहे वारी करण्याची. भजन पूजन करते पण वारीला पहिल्यांदा. माझी इच्छा झाली की वारी जन्मातून एकदा तरी वारी करावी. काय इथून पुढं पण इच्छा आहे की मी वारी करेन. आणि इथं आमचे युवाई आमचे शामराव भोसले यांनी उत्सुकपणा केला मला आणि मी इथपर्यंत पोहोचले.
सुमन पवार. 3 वर्ष झाले मी या वारीत आहे. तर या वारीचा अनुभव इतका आहे की या वारीमध्ये कुठेही मुक्कामाला थांबले तर भजन हे घेतलंच जातं. त्यामुळं आमचं नामस्मरण भरपूर घडलं जातं. रस्त्यावरून पण आम्ही चालताना सगळ्या महिला भजन म्हणत येतो, गाणी म्हणत येतो. त्यामुळे उत्साह इतका वाढतो की कंटाळा येत नाही वारी चालताना. आणि इथं जिथं मुक्काम असेल तिथं सगळ्या महिलांना चान्स दिला जातो भजन म्हणायला.
रामकृष्ण हरी. मला सांगायला आनंद वाटतोय की आमच्या या दिंडी सोहळ्यामध्ये 3000 ते 3500, सुरुवातीला 3000 भक्त आमच्या या दिंडीमध्ये आले होते. त्यानंतर वाखारीपर्यंत 3500चा उच्चांक आमच्या पायी दिंडी सोहळा यांनी गाठलेला आहे. तसेच आमच्या दिंडीमध्ये जे शिस्त, हरिपाठ एक शिस्तीत होतात, त्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्याबद्दल चांगला आहे. तसेच आमच्या दिंडीमध्ये एक माऊली असे आहेत की ज्यांना डोळ्याने दिसत नाही तरी सुद्धा नॉनस्टॉप कुठेही न थांबता, कुठल्याही गाडीत न बसता या दिंडी सोहळ्यात जे इतर भक्त माऊली जे अनुभव घेतात ते सर्व त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. त्यांच्याशी आपण बोलूयात. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे कृष्ण ताप्पासो शितोळे. मी निमसोडचा रहिवासी आहे आणि मी दिंडी वारी आता ही दुसरी माझी वारी आहे आणि मी चालत चालत वारी कंटिन्यू करतोय. अगदी डोंगरातनं ह्यातनं जरी चालत आलो तरी मला डांबरीनं आल्या कधी वाटतंय इटलला यायचं म्हणलं तर. आणि ही वारी करत असताना एवढं नियोजन, एवढं राहणेमाने, एवढं एकदम मला शिस्तबद्ध वाटलं की अगदी इटलानं एवढं व्यवस्थित ठेवलं, एवढं जनता असताना की एक तर एकदम एवढा मला आनंद झालेला आहे की अजून असं वाटतं की किती वाऱ्या करावं ते मला हेच कळणं झालंय. त्यामुळे हर वारीला मी उपस्थित राहणार हे असं मला यावं वाटतं इथं वारीत.
ओके, ऐका की ते आपले एक शेवटचं राहिलेत. चला, आज आपण आजींशी वारीमधील अनुभव विचारून घ्यायचा आहे. आजी, तुमचं वय किती आहे?
85.
तुम्हाला वारीमध्ये काय अनुभव आलाय ते सांगा आम्हाला सगळ्यांना.
मला चांगला आला माणसानं. मला गेल्या वर्षी ही दुसरी वारी आहे. गेल्या वर्षी माझा पाय सुद्धा तर मला चांगल्या माणसांनी सगळ्यांनी हे केलं, सगळ्यांनी केलं.
रामकृष्ण हरी. यानंतर तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की मला या वारीमध्ये यायला ज्यांच्याकडून इच्छा झाली असं आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, तसेच या दिंडी सोहळ्याचं सर्व नियोजन म्हणजे जिथून महिला निघतात, प्रत्येक ठिकाणी थांबतात, त्यांच्या नाश्त्याची, त्यांच्या राहण्याची, त्यांच्या आंघोळीची, किंवा इथं पंढरपूरमध्ये स्वतःचा स्वतंत्र असा मठ ज्यांनी आपलं निमसोड या छोट्या गावातील व्यक्ती पंढरपूर सारख्या ठिकाणी येऊन आपला स्वतःचा मठ तयार करतो, अशा व्यक्तीने आमच्या या हजार एक लोकांच्या राहण्याची, त्या जेवणाची सुंदर अशी व्यवस्था केली. त्यांच्याकडून थोडं आपण मार्गदर्शन घेऊया.
रामकृष्ण हरी. सर्व भक्तांना आषाढी वारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण माऊली म्हण, माऊली.
माझं नाव शकुंतला सदाशिव भोसले, राहणार निमसोड. ही माझी दुसरी वारी आहे. पहिल्याच वारीत आली होती तर 2 महिलांच्या संग मी फिरायला गेली तर रिक्षा माझ्या पायावर आली होती आणि पुणे फिरायला जायचं काय झालंच नाही. मग आपल्या देवळा मठात येऊन आम्ही आपलं झोपलो आणि सकाळ चंद्रभागेला आंघोळीला जायचं होतं तर त्या महिला म्हणल्या आंघोळीला काय येऊ नको, नळाच्या पाण्यात तू इथंच आंघोळ कर. पाय माझा सुजला होता आणि पुण्या रातचा पाय माझा एकदम वसरला आणि मी चंद्रभागेत आंघोळीला गेली. बायका म्हणल्या विठ्ठल तुम्हालाच पावला.
माळी, मी लिमसुरवरून आले. मी ह्याच्या पाठीमागं पण 2 वर्ष आले, पण माझा असाच म्हणजे गाई असं पाळल्यामुळं गॅप पडला. त्याच्यानंतर म्हणजे पुन्हा आणि इच्छा झाली, म्हणजे असं मनात राहायचं माझ्या की बाबा आपण भजन म्हणावं की बाबा गवळण म्हणावी, असं सारखं ही वाटायचं. पण गुरानिमित्त मला यायचं असं म्हणजे ही व्हायचं नाही. मी आले, पुन्हा नंतर माझं मन झालं की बाबा गुराचं म्हणजे होईना, म्हणजे ना मी आले. पण अगदी आनंद असा वाटतो की मला वारी जवळ आली की असं वाटायचं की उड्या मारावी त्या एकदम अगदी कधी जाईन असं व्हायचं, असं मला एकदम आनंद व्हायचा. त्यात अचानक पाहुणे यायची म्हणजे ना मी थांबले, पण मला असं वाटायचं की मी कधी जाऊन पोचते. मी आले मसुळामध्ये, पण मला वाटायचं कधी पाहुणे एकदा येऊन जाते आणि कधी म्हणजे मी जाते, असं एकदम मला वाटायचं. जेव्हा आले ना वाटायला लागले विठ्ठलाच्या, तेव्हा मला आनंद वाटला, एकदम अगदी मस्त वाटलं.
गाव आहे दकटवाडी. मी पहिल्यांदाच ह्या वारीला आले गाडगेनाथजी महाराजच्या, आणि सर्वांनी मला मिसळून घेतलं, आनंद दिला आणि मला असं समाधान वाटलं की सर्व संतांनी या वारीत विलीन व्हावं आणि त्या मार्गाला लागावं असं. म्हणजे इथंच वारी पुरतं 3 दिवसापुरतं नाही की जरी घरी गेलं तरी ह्या पद्धतीत इथं जशी आपण वृत्ती वागवून देतो तशी घरी पण आपल्या असतील लहान मोठे दोन वयस्कर वृद्ध वृद्ध त्यांना पण ही आपण त्या ह्याच म्हणजे ह्या दिवसाचीच आठवण की महाराज तुकाराम महाराज किंवा ज्ञानेश्वर महाराज सगळ्या जसे संतांनी सगळ्यासाठी आपला देह कष्ट ठेवला तसं आपण पण कष्ट करून त्यांना सुख समाधान द्यावं, हीच माझी सगळ्यांच्या चरणी प्रार्थना आहे व मी नतमस्तक आहे. आणि थांब की.
रामकृष्ण हरी. मी प्रकाश माने बोलतो. सर्व पांडुरंग भक्तांना आषाढी वारीच्या शुभेच्छा.
<laughs>